भारतीय जनता पार्टी
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक चार, पाच आणि सहा या सर्व उमेदवारांच्या भा- भाजपा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज विक्रमदादा प- पाटील जे आमदार आहेत ते प्रचारार्थ आज मैदानात उतरलेले आहेत. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, सर, काय आवाहन कराल? प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा आज या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आपण खारघरला उतरलेला आहात.
खरं तर पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने ठरवलेलं आहे की मोदीजींच्या विचाराचे, सन्माननीय देवाभाऊंच्या विचाराचे, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांच्या विचारांचे प्रतिनिधी आम्हाला महानगरपालिकेत पाठवायचे आणि त्यामुळे त्यांनी मनाशी हा प्रण नक्की केलेला आहे की आम्हाला कमळ आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना निवडून द्यायचंय. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय जनतेचं भरभरून प्रेम, आशीर्वाद आम्हाला बघायला मिळतात. आमचे उमेदवार हे त्या ठिकाणी इतके सक्षम आहेत की निवडणुका आल्या म्हणून रस्त्यावर येणारे विरोधकांचे उमेदवार एका बाजूला आणि जनतेच्या सेवेसाठी समर्पित ट्वेंटी फोर बाय सेव्हन आम्ही जनसेवा करतो या भावनेतनं काम करणारे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचे उमेदवार हे दुसऱ्या बाजूला, फरक स्पष्ट आहे. आणि त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे की पनवेल महानगरपालिकेमध्ये आम्हाला विकासाची मोदीजींची गंगा, देवाभाऊंची गंगा जर कायम ठेवायची असेल तर आम्हाला भरभरून मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांना करावं लागेल. त्याच पद्धतीनं हा ट्रेंड आम्हाला दिसतोय. अनेक नेते जेव्हा येत आहेत, रॅल्या आम्ही मोठ्या मोठ्या करतोय, त्यात जेव्हा जनता, नागरिक, मतदार तेव्हा दोन बोटं उंचावून आम्हाला दाखवते की हो, मतदान तर पंधरा तारखेला आहे, पण त्यापूर्वी आजच आम्ही मनाशी नक्की केलेलं आहे की आमचं मत एक कमळ भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष यांना आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की खूप चांगल्या ताकदीनं, फरकाने, मार्जिन्सनी सगळ्या सीट आमच्या लागतील.
सर, ज्या पद्धतीनं पनवेल महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीनं पाण्याचा मुद्दा असेल, मालमत्ता कराचा मुद्दा असेल, रस्ते असतील, आरोप केला की र- रस्ता रस्त्यांच्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, काय प्रतिक्रिया उत्तर द्याल, काय विरोधकांना तुम्ही सांगाल?
बघा, आरोप करणं, निंदा नालस्ती करणं हा विरोधकांचा धर्म आहे, तो त्यांनी पाळलाच पाहिजे, त्या पद्धतीने ते पाळतायत. कारण शेवटी आम्ही काय केलं हे सांगायला जेव्हा कोणाकडे नसतं तेव्हा पर्याय एकच शिल्लक राहतो, कुठेतरी निंदा नालस्ती करणं, नकारात्मक बोलणं. आणि त्यामुळे अशा गोष्टींकडे लक्ष न देता आज फरक जो स्पष्ट दिसतोय की दोन हजार सतराला महानगरपालिका झाली, त्यानंतर ज्या पद्धतीनं जनतेच्या सेवेसाठी समर्पित नगरसेवक जनतेने अनुभवले, अनेक प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून मार्गी लागले, देवाभाऊंच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जी प्रगती होते त्या प्रगतीची गंगा, विकास गंगा या भागामध्ये, खारघर आणि भागामध्ये आज आम्हाला बघायला मिळते. आज आमच्या खारघरचं, या पनवेलचं अंतर मुंबईपासून वीस मिनिटावर आणण्याचं काम अटल सेतूने केलं. देवाभाऊ आणि मित्रपक्षांनी हे केलं, महायुतीने हे केलं, म्हणून हे शक्य झालंय. अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट जेव्हा या भागात येतात ते कोणामुळे येत आहेत, तर ते भारतीय जनता पार्टी महायुतीमुळे येत आहेत, नरेंद्रजी मोदींमुळे येत आहेत, हे लोकांना माहिती आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा डेटा सेंटर सारखे मोठे प्रोजेक्ट असतील, हे प्रोजेक्ट जेव्हा या भागात येतात तेव्हा आमच्या खारघर मधल्या युवा शक्तीला ताकद मिळते, रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतात, आमच्या मातृशक्तीला ताकद देण्याचं काम या माध्यमातून होतं. आणि त्यामुळे पनवेल महापालिका असेल किंवा राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार असेल, हे जनता जनार्दनासाठी काम करणारं सरकार आहे, हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही प्रयत्न केला तरी पंती दिवा बुजण्यापूर्वी जशी फडफड असते तशी ही बारीकशी फडफड आहे, त्याचा काही फार चिंता करण्याची गरज नाही.
सर, प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण प्रचार करताय, समीर कदम असतील, नरेश ठाकूर असतील, सोनलताई असतील, उषाताई असतील, यांच्या विजयासाठी आपण मतदारांना काय आवाहन कराल?
खरं तर आमचे चारही उमेदवार हे ताकदीनं जनतेसाठी समर्पित उमेदवार आहे. म्हणजे समीर कदमजी यापूर्वी त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या, या प्रभागात जनतेशी नाळ जोडण्याचं काम समीर कदमजींनी यांनी ताकदीनं केलेलं आहे. या ठिकाणी नरेश ठाकूरजी हे ऍडव्होकेट आहेत, यापूर्वी या ठिकाणी नगरसेवक होतेच. आमच्या आमच्या सोनलताई नवगिरे या ठिकाणी, कीर्ती नवगिरेजी ताकदीनं या प्रभागात जनतेशी नाळ जुडलेलं आमचं नेतृत्व आहे. त्यामुळे सोनलताई चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये त्यांचाही जनसंवाद आहे, जनसंपर्क आहे, त्या काम करतायत. आणि आमच्या उषा अडसुळेजी, अजित अडसुळेजी हे सातत्याने जनतेसाठी समर्पित राहिलेले आहेत. त्यामुळे चारही आमचे उमेदवार, मग ते आमचे उमेदवार असतील, त्यांचा संपूर्ण परिवार हा जनतेसाठी मागच्या सात आठ वर्षापासून समर्पित राहिलेला आहे. त्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक सतरामध्ये झाली, मधल्या काळात ती निवडणूक थोडी पुढे गेली, त्यामुळे सात आठ वर्षामध्ये नगरसेवक नसताना सुद्धा आमच्या या नगरसेवकांनी माजी माजी नगरसेवक ही उपाधी लागून सुद्धा जनतेशी संपर्क तोडलेला नाही. म्हणजे अनेक जण असे असतात की नगरसेवक असू तरच आम्ही काम करू, पण ही आमची मंडळी अशी आहे की आम्ही नगरसेवक असो काय नसो काय, जनतेच्या हृदयातले आम्ही नगरसेवक आहे. त्यामुळे आम्हाला आमची जबाबदारी ही प्रिय आहे आणि आमच्या परिवार प्रभागाला आम्ही परिवार म्हणून काम करतो. अशा पद्धतीनं काम करणारे आमचे चारही उमेदवार या ठिकाणी आहेत. आणि त्यामुळे जनतेनं मनाशी ठरवलेलं आहे की पंधरा तारखेला बाकी काही बघायचं नाही, जायचं आणि कमळाचं बटन दाबायचं, आमच्या चारही उमेदवारांना आणि खारघर मधल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं, हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे सोळा तारखेला विजय गुलाल हा भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचा असेल.
धन्यवाद. हे होते आमदार विक्रांतदादा पाटील.
भारतीय
खऱ्या अर्थाने विरोधकांचा आरोप करणं
भारतीय जनता पार्टी
ही नुसती दिवा बुजण्यापूर्वीची फडफड आहे. त्यामुळे भाजपाच्या विकासाला जनता नक्कीच साथ देईल. प्रभाग क्रमांक सहा मधून समीर कदम असतील, नरेश ठाकूर असतील, उषाताई असतील, सोनलताई असतील, या सर्व उमेदवारांना जनता नक्कीच विजयी करतील असा विश्वास आमदार आमदार विक्रांतदादा पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.